हर्षद दिलीप कुमार नागपाल यांच्या मालकीची रॉयल इम्पॅक्ट साडेतीनशे पांढऱ्या रंगाची बुलेट क्रमांक एम एच एकोणावीस सी एच अठ्ठेचाळीस अठ्ठ्याण्णव ही त्यांचं राहतं घर बाबा सिंधी कॉलनीच्या समोरून दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे दहा ते सकाळी पावणे सहा वाजेच्या सुमारास चोरी केली होती सदर बाबतीत फिर्यादी यांनी बुलेट मोसा चोरी केल्याबाबत एमआयडीसी पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला होता जळगाव जिल्ह्यामध्ये मोटरसायकली चोरीच्या घटना वाढत असल्यामुळे पोलिस अधीक्षक महेश्वर रेड्डी अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते यांनी चोरीच्या घटना उघडकीस आणून आरोपी अटक करण्याबाबत मार्गदर्शन केलं होतं त्याप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी तसंच अंमलदार यांना मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या होत्या गुन्हा दाखल झाल्यावर पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी गुन्हे शोध पथकातील तपासी अंमलदार पोलीस नाईक किशोर पाटील यांनी सदर भागातील सीसीटीव्ही फुटेज तपासून गुन्हा उघडकीस पथकातील विकास सातदिवे दिवे कॉन्स्टेबल नाना ताईडे किरण पाटील राहुल घेटे यांनी सतत पाठपुरावा करून गोपनीय बातमीच्या आधारे संशयित जावेद शेख चांद राहणार मास्टर कॉलनी जळगाव अदनान अमजद खान राहणार शाहूनगर जळगाव यांना ताब्यात घेऊन दिनांक बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी अटक करून न्यायालयासमक्ष पोलीस कस्टडी रिमांड करता हजर करून दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कोठडी घेतली पोलीस कोठडीत असताना दोन्ही संशयितांनी रॉयल इम्पॅक्ट साडेतीनशे पांढऱ्या रंगाची बुलेट क्रमांक एम एच एकोणनावीस सी एच अठ्ठेचाळीस अठ्ठ्याण्णव ही सिंधी कॉलनी बाबानगर इथून चोरी केल्याची कबुली दिली अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता दिसून आल्यानं आरोपी जावेद शेख चांद याची पुन्हा दोन दिवस वाढीव पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली रिमांड दरम्यान त्यानं पुन्हा एक काळ्या रंगाची बुलेट ही मास्टर कॉलनी परिसरातून चोरी केल्याची कबुली दिल्यानं सदर बुलेटसुद्धा त्याच्याकडून हस्तगत करण्यात आली अशा प्रकारे एकूण एक लाख तीस हजार रुपये किमतीच्या दोन बुलेट मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी अपर पोलिस अधीक्षक अशोक न खाते उपविभागीय पोलिस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप पाटील पोलीस उपनिरीक्षक राहुल ताईडे चंद्रकांत धनके पोलीस हेड कॉन्स्टेबल गणेश शिरसाळे पुलिस नाईक किशोर पाटील पुलिस नाईक योगेश बारी विकास सात दिवे पुलिस कॉन्स्टेबल नितिन ठाकूर नाना तायडे किरण पाटील राहुल गेटे यांनी केली आहे सदर गुन्ह्याचा तपास किशोर पाटील करीत आहेत